त्याचं जाऊन सोडून ते विरोध करणार आहे मरूस तर ते काही कामातून गेलं त्याला जाता जाता भांडणं लावून जायचे तू ओबीसीत आणि मराठ्यात, दुसरं काही काम नाही त्याचं. त्याचं तेवढंच काम आहे. त्याला मराठ्यात आणि ओबीसीत भांडण लावायचं आणि आमच्यात काय होत नाही. त्याचं सगळ्यात मोठं डोकं कुठं उठत आहे माहिती आहे का? भांडणं कम लागानात ओबीसी बांधवात आणि मराठ्यात, त्याचं इथं जास्त दुखत आहे पोट, आमच्यात लागत नाही. कारण आम्ही रोज एकमेकात खातो पितो उठतो उड्या मारतो आनंदानं सुखादुखात सगळं चालू आहे आमचं, आम्ही खेळत नाही. त्याची पोट जळी तिथं आहे, यांच्या भांडणं लागणार. आम्ही काय लागून घेत नाहीत आमच्या आमच्यात भांडणं. तो तर प्रमाण असंच उड्या हाण उड्या हाणून उड्या हाणून त्याचं वजन कमी होऊन एखाद्या दिवशी पुटकून जातं का काय मग.
आरक्षणाबाबतीत सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यामध्ये नारायण राणे असं म्हणतात की जो सरकारने निर्णय घेतला आहे त्याच्याशी मी सहमत नाही आणि पारंपरिक मराठ्यांचं सरकारच्या निर्णयाने नुकसान झालेलं आहे.
खच्चीकरण झालं.
नुकसान खच्चीकरण.
म्हणजे याचा अर्थ कायदा बरोबर आहे. आता कालचा पारित झाल्यात. धन्यवाद, धन्यवादच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.